हॅलो एव्हरीवन, मी सीमा सानप आपल्या सर्वांचे कल्पतरू पॅटर्नमध्ये स्वागत करते. आपण NMMS marathon series बघत आहोत. बरेच लेक्चर झालेले आहेत, अजूनही आपण कंटिन्यूज व्हिडिओज बघत नसाल तर आता सुरुवात करा, कारण एक्झाम जवळ आलेली आहे. आणि हां, की आपल्या मागच्या व्हिडिओजला रिस्पॉन्स आला होता की मॅम काही व्हिडिओज मराठीमध्ये अवेलेबल करा, तर आपल्यासाठी एक चांगली न्यूज आहे की आपल्या चॅनलला मराठीमध्ये विज्ञान विषयाचे व्हिडिओज देखील अवेलेबल आहेत, तर जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता आपण क्वेश्चन सिरीजला सुरुवात करूया. तर बघा काय आहे पहिला प्रश्न, What dense network is found around the alveoli? काय विचारले की अल्व्हिओलायच्या अराउंड म्हणजे जे अल्व्हिओलस सॅक असते त्या सॅकच्या अवतीभोवती जे डेन्स असं घट्ट घनदाट असं नेटवर्क आहे म्हणजे जाळं आहे, त्या जाळ्याला काय म्हणतात असा प्रश्न आहे. तर बघा, Alveolus is a part of respiratory system. कशाचा पार्ट आहे हा? रेस्पिरेटरी सिस्टीमचा. लक्षात ठेवायचं, हे छोटे छोटे पॉईंट्स लक्षात ठेवायचं, कारण क्वेश्चन कोणत्याही पॉईंट्सवर बनू शकतो. पहिला पॉईंट लक्षात ठेवाल, Alveolus is a part of respiratory system. हे काय आहे तर सॅक लाईक स्ट्रक्चर आहे आणि या सॅक लाईक स्ट्रक्चरच्या अराउंड जे नेटवर्क आहे म्हणजे जे जाळं आहे हे कशाचं आहे हा क्वेश्चन आहे. मग या अल्व्हिओलसमध्ये काय घडते, फंक्शन काय घडते, तर रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये आपण नोजमधून जी एअर इनहेल करतो ती गॅस लंग्समध्ये जाते आणि मग जाते अल्व्हिओलसमध्ये. कुठे जाते? अल्व्हिओलसमध्ये. अल्व्हिओलसला प्लुरल अल्व्हिओलाय असं म्हणतात. तिथे अल्व्हिओलाय दिलाय ना, ते प्लुरल फॉर्म आहे. मग काय सांगितलंय की अल्व्हिओलसमध्ये एअर गेली, आता एअर आली त्याच्यामध्ये काय ऑक्सिजन, काय असणार ऑक्सिजन. ब्लडमध्ये काय असेल कार्बन डायऑक्साईड. मग हा ब्लडमध्ये कार्बन डायऑक्साईड हा कॅपिलरीजमध्ये प्रेझेंट असतो आणि तो कार्बन डायऑक्साईड अल्व्हिओलसमध्ये जातो, कारण समोर तो कार्बन डायऑक्साईड अल्व्हिओलसमधून लंग्समध्ये मग नोज थ्रू बाहेर पडणार आहे आणि हा ऑक्सिजन जो अल्व्हिओलसमध्ये आहे तो ब्लडमध्ये मिक्स होईल आणि सगळ्या पार्ट्सला भेटेल. मग गॅसेस एक्सचेंज घडते अल्व्हिओलसमध्ये. अल्व्हिओलसमध्ये काय घडते? Exchange of gases, gases exchange. जर क्वेश्चन असा देखील आला की फंक्शन ऑफ अल्व्हिओलस विचारलं किंवा अल्व्हिओलसमध्ये काय घडते, तर काय घडते? गॅसेसचं एक्सचेंज. आणि ते गॅस कोणते असणार? ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड यांचे एक्सचेंज घडते, कारण अल्व्हिओलसची जी वॉल आहे ती खूप थिन असते. ठीक आहे. मग मेन क्वेश्चन काय होता की अल्व्हिओलसच्या शेजारी काय प्रेझेंट आहे. आता तुम्ही नोटीस केलं का मी काय म्हणलं की ब्लड मधून ऑक्सिजन जातो, ब्लडमध्ये ऑक्सिजन मिक्स होतो, कार्बन डायऑक्साईड वापस येतो. मग हे घडते ब्लडमध्ये. मग ब्लड कॅरी कोण करते? कॅपिलरीज. कोण कॅरी करते? कॅपिलरीज. मग अल्व्हिओलसच्या अराउंड कशाचं नेटवर्क असणार? कॅपिलरीजचं. तर चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. When a hydrochloric acid, that is HCl, dissociates into water solution, what ion is released, defining it is an acid? आता मला सांगा, आपल्याला सांगितलं एक हायड्रोक्लोरिक ऍसिड नावाचा एक कंपाऊंड आहे, ठीक आहे. आपल्याला माहित नाही ते ऍसिड आहे बेस आहे. आता जस्ट इमॅजिन करा की एक हायड्रोक्लोरिक ऍसिड दिलंय, आता आपल्याला ठरवायचंय की तो कंपाऊंड ऍसिड आहे की बेस आहे. मग त्याला काय केलं आपण? वॉटरमध्ये टाकलं. कशामध्ये टाकलंय? वॉटरमध्ये. मग ते काय झालं? डिसोसिएट झालं.
HCl dissociate झाला. डिसोसिएट म्हणजे ब्रेक झाला. काय झाला? ब्रेक झाला. ब्रेक म्हणजे तुटला. हायड्रोजन वेगळं झालं, क्लोरीन वेगळं झालं. मग ते जे तयार झाले त्याला काय म्हणणार आपण? आयन्स. H plus, Cl minus, हे आयन्स तयार झाले. मग हे जे आयन्स तयार झाले, आता विचारत आहेत की ऍसिडिटी प्रूफ करणारं आयन कोणतं, म्हणजे हायड्रोक्लोरिक ऍसिड हे ऍसिड आहे की बेस आहे, हे ठरवणारं आयन कोणतं आहे? तर हे कोण ठरवतं? H plus ठरवतो. When acid dissociates into water, they produce H plus ion. काय प्रोड्यूस करतील ते? तर H plus ion produce करतील. मग आन्सर काय असणार? H plus. आणि समजा एखादा कंपाऊंड आहे, तो आपण वॉटरमध्ये टाकला आणि त्याने जर H plus ion दिलं तर आपण काय सांगणार? तो ऍसिड असेल. काय सांगणार? की the product is acidic. Next बघा, Respiration is categorized as which type of a change? विचारलं की रेस्पिरेशन कोणत्या टाईपचा चेंज. तर रेस्पिरेशन मध्ये काय घडते? Gases exchange. आता ऐका, आपल्यासाठी बेसिक कन्सेप्ट रेस्पिरेशन काय वाटतं आपल्याला? गॅसेसचा एक्सचेंज. ऑक्सिजन घेतो, कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतो. हे एवढं सिम्पल आहे का? तर नाही. रेस्पिरेशनचे पण टाइप्स असतात. समोर तुम्हाला 11 12वीला असणार सेल लेवल म्हणजे सेल्युलर लेवल रेस्पिरेशन आणि एक्सटर्नल रेस्पिरेशन. म्हणजे काय? फक्त गॅसेस एक्सचेंज आणि एनर्जी प्रोडक्शन हे वेगळ्या वेगळ्या प्रोसिजर आहेत. मग काय होते की रेस्पिरेशन मध्ये केमिकल रिॲक्शन घडते, फूड प्रोडक्शन देखील होते. आता जे नोज थ्रू आपण गॅसेस घेणार, म्हणजे ऑक्सिजन घेणार, हा ऑक्सिजन अल्व्हिओलस मधून ब्लडमध्ये मिक्स होणार, ब्लड मधून सेल्समध्ये जाणार आणि सेल्समध्ये मग एनर्जी फॉर्मेशनची प्रोसेस होणार. मग ही जी एनर्जी फॉर्मेशनची प्रोसेस होईल, मग लास्ट स्टेपला जी असते त्याला म्हणतो आपण पूर्ण रेस्पिरेशनची प्रोसेस. मग टोटल रेस्पिरेशनची प्रोसेस ही केमिकल रिॲक्शन आहे. कोणती आहे? केमिकल. मग याच्यामध्ये कोणते चेंजेस घडणार? तर केमिकल चेंज होणार. बस, आता सिम्पली एवढंच लक्षात ठेवाल, रेस्पिरेशन म्हणजे कोणत्या टाईपचा चेंज असेल? Chemical change. कोणता असेल? Chemical change. Next बघा, What is the SI unit for measuring heat energy? Heat energy मोजण्यासाठी SI unit कोणतं? आता सरासर आपल्याला पाठ करावं लागेल. SI unit काय असेल बरं? ते आहे जूल. काय आहे? Joule. Joule is SI unit for heat energy मोजण्यासाठी. जर हीट एनर्जी तुम्हाला वाटत असेल की कॅलरी पण तर आहे मॅम, पण कॅलरी हे CGS unit आहे आणि SI unit आहे जूल, CGS. ठीक आहे. वॅटमध्ये काय मोजतात? वॅटमध्ये पॉवर मोजतात. काय मोजतात? पॉवर. आणि पास्कलमध्ये प्रेशर. प्रेशर. मग आपण हीट एनर्जी कशाने मोजणार आहोत? तर जूल मध्ये मोजणार आहोत. आणि जूलचा सिम्बॉल काय असेल? ते कॅपिटल जे, कॅपिटल जे ने डिनोट करायचं. आता ऐका, नेक्स्ट क्वेश्चन काय? The back and forth movement of the tuning fork prongs is classified as a which type of motion? तर काय विचारले की जे ट्युनिंग फॉर्क होता, आपल्या ट्युनिंग फॉर्कचं स्ट्रक्चर माहिती की नाही? हे प्रॉंग्स आहेत, ते प्रॉंग्समध्ये बॅक अँड फोर्थ, पुढे मागे पुढे मागे मुवमेंट घडत. मग ही मुवमेंट कोणत्या टाईपची मुवमेंट असेल एवढंच विचारलं. आता क्वेश्चन जरी नाही समजलं तर आपण काय लक्षात ठेवायचं? ट्युनिंग फॉर्कचे जे प्रॉंग्स आहेत ते मुवमेंट घडत आहेत आणि कशी मुवमेंट आहे? बॅक अँड फोर्थ, पुढे मागे मूव्ह करत आहेत. मग ते कोणत्या टाईपची मोशन असेल त्यांची? तर जी जी मोशन आहे ती आहे पिरियडिक मोशन. पिरियडिक मोशन का म्हणलं? आता इमॅजिन करा, समजा एक आता तुम्हीच कधी खेळत असाल, मग त्या स्विंग्समध्ये काय करता? आता तुम्ही झोक्यामध्ये बसले, बसल्यानंतर काय पुढे मागे पुढे मागे झोका फिरतो की नाही? ही जी झोक्याची मोशन आहे ह्याला आपण पिरियडिक मोशन म्हणतो. का? कारण स्पेसिफिक पिरियड नंतर, स्पेसिफिक टाइम नंतर परत त्याच पोझिशनला येत आहे, परत पुढच्या पोझिशनला, परत वापस त्या पोझिशनला. अशा मोशनला आपण म्हणतो पिरियडिक मोशन. काय म्हणणार? पिरियडिक मोशन, जे एका रिदममध्ये असते, स्पेसिफिक टाइम इंटरव्हलला घडत असते. नेक्स्ट बघा, the angle between the incident ray and the normal is known as. आता सगळ्यांना डायग्राम तर पाठ झाली असेल, कारण मागच्या खूप क्वेश्चन्समध्ये हा संबंध आला होता. तर काय विचारलंय? अँगल विचारलंय. काय विचारलंय? अँगल विचारलंय. अगोदर लक्षात घ्या, क्वेश्चन काय, अँगल सांगायचा कशामधला? इन्सिडंट रे मध्ये, incident ray and normal, normal मधला अँगल विचारलाय. मग मला सांगा, नॉर्मल ही आहे रिफ्लेक्टेड सरफेस आपला, ज्याच्यावरती लाईट रिफ्लेक्ट होणार आहे असा सरफेस हा. आणि याच्यावरती जे परपेंडिक्युलर लाईन ड्रॉ करतो आपण त्याला काय म्हणायचं? नॉर्मल. त्याला काय म्हणणार? नॉर्मल. आता नॉर्मल ऐका, आपल्याला कोणी जर आता सकाळी सकाळी प्रार्थनेला उभं केलं, आपण कशी उभं राहतो असं सावधानमध्ये? मग नॉर्मल पोझिशन कशी असते? स्ट्रेट असते. स्ट्रेट म्हणजे 90 डिग्री. किती? 90 डिग्रीचा अँगल. मग the line which makes 90 degree angle to the reflected surface, याला काय म्हणणार आपण? नॉर्मल म्हणणार. मग हा आहे नॉर्मल. आणि विचारलं या नॉर्मलमध्ये आणि जी लाईट रे येत आहे, येत आहे ती इन्सिडंट, येणारी कोण? इन्सिडंट. मग इन्सिडंट रे आणि नॉर्मलमध्ये जो अँगल बनतो त्या अँगलला काय म्हणणार? असं सिम्पल क्वेश्चन आहे. त्या अँगलला काय म्हणणार? Incident normal, angle of incidence. काय म्हणणार? Angle of incidence. Clear आहे? आता मला सांगा, जर ही इन्सिडेंट रे होती त्या अँगलला काय म्हटलं बरं? Angle of incidence. लगेच पाठ करत चला, कारण हे क्वेश्चन्स सोपे आहेत, लगेच पाठ होऊ शकतात. आताच्या आत्ता अभ्यास करा. बरं, इन्सिडेंट अँगल समजलाय. आता मला सांगा, जर मी इथे रिफ्लेक्टेड रे ड्रॉ केली, आता ही आहे रिफ्लेक्टेड रे, ही जात आहे की नाही? मग ही पण तर काहीतरी अँगल बनवत आहे. मग या अँगलचं नाव काय असेल? तुम्ही सांगू शकता, विचार करा. ऑप्शनमध्ये दिलेलं आहे. काय असेल? Angle of reflection. काय असेल? Angle of reflection. बघा नेक्स्ट क्वेश्चन. हा, पण इथे कन्फ्युज होऊ नका. आन्सर काय आपलं? Angle of incidence. Angle of reflection हा मी दुसरा क्वेश्चन बनवून सांगितला होता, अँगल ऑफ इन्सिडन्स. बघा नेक्स्ट क्वेश्चन. हा, what characteristics makes plastic easy to transport? प्लास्टिकला transport करण्यासाठी सोपं त्याची कोणती प्रॉपर्टी बनवते? कोणता असा गुणधर्म आहे ज्याच्यामुळे प्लास्टिक हा कुठेही वाहून नेण्यासाठी सोपं बनलंय? आता तुम्ही विचार करू शकता. आन्सर ऑप्शन्स वाचा बरं, आन्सर लगेच भेटून जाईल.
Their malleability, their high melting point, their lightweight nature, their resistance to chemicals. काय असेल बरं? आता मला सांगा, एक छोटंसं लेकरू आहे ज्याचं वजन कमी आहे आणि एक मोठा माणूस आहे ज्याचं वजन खूप जास्त आहे. मग आपण छोट्या लेकराला उचलून लगेच बाजूला करतो की नाही? पण ट्रान्सपोर्ट इझी कधी झालं? जेव्हा वजन कमी असेल. कधी झालं? जेव्हा वजन कमी असेल. मग काय असणार आन्सर? लाईट वेट नेचर, कारण प्लास्टिकचं वेट हे कमी आहे. लाईट म्हणजे काय? कमी. त्यांचं वजन कमी असल्यामुळे ते कोणत्याही ठिकाणी आपण ट्रान्सपोर्ट करायला इझी जाते. लक्षात राहील? नेक्स्ट क्वेश्चन बघा. तर काय पुढचा प्रश्न? हा, the two main types of biomes on earth are. अर्थवरचे दोन बायोम्सचे टाइप्स. आता बायोम काय असते? तर बायोलॉजिकल एक्झिस्टन्स म्हणजे इकोसिस्टम माहिती आहे आपल्याला. मग तसंच लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंग थिंग्समध्ये जे कोऑर्डिनेशन असते आणि ते कोणत्याही ठिकाणी राहतात. जसं की वेगळ्या वेगळ्या लाईफस्टाईल असतात, ॲक्वॅटिक वेगळं असते, टेरेस्ट्रियल वेगळं असते. मग तेच विचारले की अर्थवरती जे मेन दोन टाइप्सचे बायोम्स आहेत ह्याला काय म्हणू शकतो आपण? तर त्याला म्हणतो आपण land biomes and aquatic biomes. Mainly दोन आहेत, लँड, ॲक्वॅटिक. आता मला सांगा, एक स्पेसिफिक पाण्यामध्ये एक स्पेसिफिक सिस्टम आहे की नाही? तिथं पाण्यामध्ये ॲनिमल्स असतात, पाणी असते, छोटे प्लांट्स असतात, जे काही किडे वगैरे असतात जे पाण्यामध्ये राहतात, ते एकमेकावरती डिपेंडंट आहेत आणि ते एक्झिस्ट पण करतात. तसंच टेरेस्ट्रियल जसं की ह्युमन्स, ह्या नॉन लिव्हिंग गोष्टी, ॲनिमल्स, या सगळ्यामध्ये कोऑर्डिनेशन आहे. हे जे कोऑर्डिनेशन असतात ह्यालाच आपण बायोम्स म्हणतो. तर बायोम्सचे अजून टाईप्स आहेत, जसं की desert biome, forest biome, tundra प्रदेश, ऐकले का? ह्या सगळ्या बायोम्स आहेत, पण मेनली आहेत दोन जे आहेत, land biomes and aquatic biomes. पाठ करून टाका कोणते कोणते आहेत, लँड बायोम्स आणि ॲक्वॅटिक बायोम्स. बघा पुढचा प्रश्न, what is the speed of light? काय विचारलंय? लाईटची speed in calculating the light year. Light year use करून जर आपण कॅल्क्युलेट केली तर लाईटची स्पीड काय असणार असं विचारलं. तर लाईटची स्पीड इथं बघा ऑप्शन थोडे कॉम्प्लिकेटेड वाटत आहे, पाठ ठेवायचं. लाईटची स्पीड आहे 3 into 10 raise to 8 meter per second. ठीक आहे, मग हेच ऑप्शन मध्ये कुठे दिसत आहे का? तुम्ही म्हणाल मॅम इथे तर किलोमीटर मध्ये दिलेलं आहे, मग तेच कन्वर्ट करा. आता बघा, हे बघा, एक दशक शतक हजार दशक लक्ष, हा तर 30 लॅक दिसत आहे आपल्याला, 3 lakh kilometer per second. 3 lakh kilometer per second म्हणजेच 3 into 10 raise to 8 meter per second. आता जर आपल्याला मी या मीटर पर सेकंडला किलोमीटर पर सेकंडला जर मी मीटरमध्ये डिवाइड केलं, कन्वर्ट केलं, तर या 3 झिरोला मी पॉवरमध्ये घेऊ शकते. आता आपण मी जर याला म्हटलं पॉवरमध्ये कन्वर्ट करा, तुम्ही काय कराल? 3 into 10 raise to, जेवढे झिरो आहेत तेवढे पॉवर द्याल. झिरो किती आहेत सांगा? 1 2 3 4 5 दिलं 5.
पण इथे दिले किलोमीटरमध्ये, आपल्याला करायचंय मीटरमध्ये. मग किलोमीटर टू मीटर अजून 3 ऍड होणार, इंटू 10 रेस टू 3. मग टोटल किती आहे? 3 into 10 raise to 8 meter per second. मग एवढंच लक्षात ठेवा, कारण कधी कधी या फॉर्ममध्ये पण ऑप्शन्स असू शकतात, कधी या फॉर्ममध्ये ऑप्शन्स असू शकतील. मग आन्सर आपल्याला लिहिता आला पाहिजे 3 into 10 raise to 8 meter per second. Unit बघायचं अगोदर, मीटर असेल तर 8 पॉवरला येईल, किलोमीटर असेल तर 5 येईल, 5 नाही झालं तर 5 0 समोर ऍड होऊन येतील. काही जरी आलं तर आन्सर लिहिता येईल. एक तर येईल 3 lakh kilometer per second किंवा 3 into 10 raise to 5 kilometer per second किंवा 3 into 10 raise to 8 meter per second. Conversion लक्षात येते ना? कन्फ्युज होऊ नका, व्हॅल्यू पाठ करून टाका. ठीक आहे, हे आहे आन्सर 3 lakh kilometer per second. जी तुम्हाला ठीक वाटेल ती वाली व्हॅल्यू पाठ करून टाका. Which natural acid is found in tamarind? तर टॅमरिंडमध्ये कोणतं नॅचरल ऍसिड असते असं विचारले. टॅमरिंड म्हणजे काय? चिंच. मग या चिंचेमध्ये कोणतं ऍसिड असते ज्यामुळे त्याला चिंचेच्या स्पेसिफिक प्रॉपर्टी भेटतात? जसं की चिंच आपल्याला आंबट लागते, ते कशामुळे? त्याच्यामध्ये एक स्पेसिफिक ऍसिड प्रेझेंट असते त्याच्यामुळे. त्या ऍसिडचं नाव काय? टार्टॅरिक ऍसिड. आता नावावरून समजत असेल, तुम्ही ऑप्शन जरी वाचले असते तरी सांगू शकत होते टार्टॅरिक ऍसिड असेल, कारण नाव दोघांचं सेम आहे. मग पाठ करून टाका, tartaric acid is present in tamarind. त्याला टेस्ट पण त्या ऍसिडमुळेच भेटते. ठीक आहे, मग अशाच इम्पॉर्टंट क्वेश्चनसाठी कल्पतरू पॅटर्नशी कनेक्टेड राहा. Thank you.